हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आहे आमच्याकडे पाणीपुरीचा बेत. तर पाणीपुरीसाठी मी इथे घेतलेले आहेत दोन पॅकेट पुऱ्या घेतलेल्या आहेत आणि हा दिसतो तो पुदिना घेतलेला आहे मी, बघू शकता. आणि पाच ते सहा जण आहेत पाणीपुरी खायला, तरी मी इथे दोन पॅकेट घेतलेले आहेत. बाकीचं साहित्य दाखवतो तुम्हाला. हे वाटाणे आहेत, चारशे ग्राम वाटाणे मी भिजत घातले होते चार ते पाच तासासाठी. आणि हे पाच ते सहा बटाटे घेतले आहेत रगडा बनवण्यासाठी. हे देखील रगडा बनवण्यासाठी आहेत. हे दोन्ही मिक्स करून मी रगडा बनवणार आहे. आणि इथे चिंच आहे गोड पाणी बनवण्यासाठी आणि तिखट पाणीमध्ये थोडीशी ॲड करण्यासाठी, आणि लिंबू देखील तिखट पाणीमध्ये टाकण्यासाठी आहे. आणि हे बघू शकता इथे पुरीचं पॅकेट. आणि इथे मी हा पुदिना घेतलेला आहे. पुदिना आणि कोथिंबीर मी ॲड करणार आहे, तुम्हाला दाखवते पुढे मी. तर इथे मी आता बटाटे सोलून घेते आणि मग त्याला कट करून मग मी रगडा बनवणार आहे. तुम्हाला कोणती पाणीपुरी आवडते, तिखट, गोड, मीडियम, कमेंट करून नक्की सांगा. मला तिखट पाणीपुरी आवडते, त्यामुळे मी तिखट पाणी करणार आहे. आणि माझ्या मुलीला गोड पाणीपुरी आवडते, सो मी गोड पाणीसुद्धा करणार आहे.
आज काय स्पेशल?
पाणीपुरी
घरी?
हो. खाशील ना तू का नाही?
विषयच नाही.
नाही खाणार?
अरे खाणार ना, खाणार ना.
तर इथे मी आता वाटाण्यामध्ये हे कट केलेले जे बटाटे आहेत ते मी घालून घेते. आणि यातच आता थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं हिंग, आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं पाणी जास्तच घालायचं आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि कुकरला सात ते आठ शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तिथे आपण बनवतो गोड पाणी, त्यासाठी मी इथे चिंच घेतली आहे आणि थोडं पाणी घालणार आहे त्याच्यात. चिंच आणि गुळाची चटणी करणार आहोत आपण, गोड चटणी.
आता सध्या फक्त उकळून घे.
चिंच आपण पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत पाच ते दहा मिनटं. ते आपलं चिंचेचं पाणी उकळलेलं आहे, थोडं अजून बॉईल होऊ द्यायचं आहे.
हे पासवर्ड काय आहे?
चिंच नरम झाली पाहिजे एवढं बॉईल करायचं आहे आपल्याला.
हम्म?
ह्याच्यात आपण दोन तीन कोकमचे तुकडे पण टाकणार आहोत.
ते इथे उकळलेल्या चिंचेचा आपण हाताने पिळून घेणार आहोत आणि मग त्यानंतर ह्या चाळणीतून आपण ते पाणी गाळून घेणार आणि मग जे उरलेलं चिंच ते निघणार त्याच्यात पुन्हा एकदा थोडंसं पाणी ॲड करून परत गाळून घेणार आणि मग चिंच फेकून देणार. तर अशा प्रकारे आपण गोड पाणी करणार आहोत. नंतरला त्यामध्ये गूळ थोडासा घालणार आहोत चवीनुसार. चिंचेचं पाणी गाळून घेतोय आपण. ते आपण चिंचेचं पाणी गाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. इथे मी गुळाच्या चार वड्या घालणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. टाक इथे आप-, इथे मी गूळ थोडा उकळून घेणार आहे पाण्यामध्ये, चिंचेच्या पाण्यात पाच मिनिटापर्यंत. छान असं उकळून झालं का आपल्या गॅस बंद करायचा आहे. इथे गोड चटणीला छान असा उकळ आलेला आहे. याला मी आता गॅस बंद करणार आहे आणि मग त्यावर झाकण ठेवून देणार आहे. आणि इथे मी झाकण ठेवणार आहे. तयार आहे आपलं गोड पाणी. इथे आपण पाणीपुरीचं तिखट पाणी घ्यायला मी काय काय साहित्य घेतलं आहे. इथे मी कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, पुदिना घेतलेला आहे थोडासा, आणि इथे अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, पंधरा ते सोळा तिखट मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे चार ते पाच माणसांसाठी तिखट पाणी बनवणार आहे, त्यानुसार मी मिरच्या, पुदिना, कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे. दोन लिंबू घेतलेले आहेत पाण्यामध्ये टाकण्यासाठी, थोडा आंबटपणा यावा म्हणून. आणि हे जलजिऱ्याचे पॅकेट घेतलेले आहेत. एक रुपयाची पुडे आहे, सात ते आठ जलजिऱ्याचे पॅकेट आहेत आणि हा चाट मसाला घेतलेला आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला पाणी तिखट पाणीसाठी लागणार आहे. ते सगळं आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे मी मिक्सरला सगळं ग्राइंड करून घेते. कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडंसं किंचितसं पाणी घालून इथे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. इथे मिक्सरला आपण वाटण फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता. अशा प्रकारे चटणी बनवून घ्यायची आहे आपल्याला. ही नंतर आपण पाण्यात मिक्स करणार आहोत, जसं आपल्या तिखट कमी जास्त हवे तसं. इथे आपण बघणार आहोत रगडा शिज झालाय का नाही आपला. वाटण शिजलेत का नाही चेक करून घ्यायचं. वाटण शिजलेले आहेत बघा, आपला छान असा रगडा तयार झालेला आहे.
तोडून दाखव. कॅमेरा दाखव.
मॅश होतोय.
तयार झालेला आहे आपला रगडा. इथे बटाटे स्मॅश करून घ्यायचे. हवं असेल तर थोडं यामध्ये चाट मसाला आणि कोथिंबीर ॲड करू शकता. पाच पॅकेट मी काढून घेतलेलं आहे यामध्ये. ते मी इथे पाण्यात टाकून घेते जवळ. आणि आता तिखट चटणी टाकून घेणार आहे. तिखट चटणी तुम्हाला केवढी हवे त्यानुसार आहे. ते मी आधी थोडी टाकून घेणार, मग चवीनुसार पुन्हा हवं असेल तर पुन्हा टाकून घेणार.
मीठ टाक.
आता मी इथे थांबा, चवीनुसार मी इथे मीठ ॲड करते आणि थोडासा इथे मी चाट मसाला टाकणार आहे एवढा एक चमचा.
वन टेबलस्पून.
त्यानंतर मी लिंबू कट करून टाकणार आहे.
अर्धा.
इथे मी लिंबू कट करून घेते
खराब होत ते. ओ त्या मशीन चालली.
आणि
हे काय बनवती ती मम्मा?
यामधून मी लिंबू पिळून घेणार आहे. हे मी Dmart घेतलं होतं. याची प्राईस आहे नाईंटी नाईन रुपीजला.
हा हा.
बघू वर्क करतं की नाही. खूप छान पिळालं आहे लिंबू. हे अर्ध आहे ते अजून पिळून घेणार आपण.
लिंबू मिळतोय माझा. पूर्व माझ्या. अरे हे काय आहे? हे काय आहे?
इथे लिंबूसुद्धा टाकून झालेला आहे. पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊ. आता मी टेस्ट करून बघते पाणी. पाणी कसं घेऊ, हातातच घेते मी पाणी.
दुसरा चमचा आहे थांब.
एकदम परफेक्ट झालेलं आहे पाणी. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील घरी पाणीपुरी ट्राय करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. आणि आवडलीच तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. Bye bye. इथे मुलं टेस्ट करून सांगणार आहेत पाणीपुरी कशी झाली.
आता मी टेस्ट करणार.
डायरेक्ट पण रगडा घेतला. हे काय पाणी आहे ना?
तिखट पाणी.
सोनू, तो मोठा चांगला.
कसे झाले?
लाजवाब, एकदम मस्त, भारी.
तर सगळ्यांना पाणीपुरी आवडलेली आहे.
त्या पाणीपुरीवाल्या भैयासारखी पण नाही आहे, त्यापेक्षा पण भारी आहे.
मम्मी.